आज आपण कोणतीही रेसिपी न पाहता माझ्याकडे असणारे महाराष्ट्रीयन ज्वेलरी आणि सोन्याची काही दागिने आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ज्वेलरी ही सर्वांनाच आवडते, स्त्रियांच आवडते म्हणजे हे आपल्याकडे असणारे दागदागिने. महाराष्ट्रीयन स्त्रीचा मुख्य दागिना म्हणजे हिरव्या बांगड्या, सोन्याच्या असतील तरीसुद्धा त्या चालतात. तर इथे आपल्या पारंपरिक दागिना म्हणजे ठसठशीत झुमके मी थोडीशी छोटी डिझाईन बनवून घेतलेली आहे.
गोल्डन झुमके आहेत.
हे सोन्याचे आहेत चार ग्रॅमचे. हा लसुणी माठ हार आहे. हा जवळजवळ नऊ ते दहा वर्ष झाले मी हा हार वापरते. अत्यंत जाड आहे. हा माझा हार मी महालक्ष्मीचे मंदिर कोल्हापूर इथून घेतलेले आहे. आता आपल्याला ही मोत्याचे दागिने तर सर्वांना आवडतातच. तर यामध्ये एक गळ्यातील छान मंगळसूत्र, नथ आणि कानातील दोन कुड्या, अत्यंत छान अशी ही ज्वेलरी आहे.
ही आपली प्रेसवाली नथ आहे. हा
बोरमाळ सांगली कोल्हापूर या भागामध्ये बोरमाळ अत्यंत आवडीने घातली जाते.
मोत्याची नथ,
कलशाला पूजनसाठी ही बोरमाळ वापरतात, तसेच आवडीने हे सर्व बोरमाळ घालतात. हा टिक्का आहे, हा सुद्धा मी महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर इथून घेतलेले आहे. ही ज्वेलरी घेताना नेहमी जाड बघून घ्यायची, म्हणजे त्याचा कलर आठ ते नऊ वर्ष आरामात राहतो, कलर जात नाही, फिनिशिंग एकदम छान असते. तिकडची ही ज्वेलरी सातशे ते आठशे रुपयाला मी हे घेतलेले आहे, पण खूप वर्ष झाले. ही वापरण्याची मी एक पद्धत आहे, कारण ही मी लगेच वापरते आणि थोडा वेळ फॅनखाली ठेवून नंतर जे आपल्याकडे सोन्याचे बॉक्स असतात त्या बॉक्समध्ये पॅक करून ठेवते, म्हणून वर्षानुवर्ष ही ज्वेलरी जशी आहे तशीच राहिलेली आहे. हे मला लग्नात काही मणी गिफ्ट भेटले होते, त्याची मी ती पोत गळ्यातली बनवून घेतलेली आहे.
ही छोटी मण्यांची माळ आहे. ही मी
तर ही मुलींनासुद्धा कानातले छोटे अत्यंत छान असे आहे. हे पहा, हा हार या पद्धतीने दिसतो. तर तुमच्याकडे हा हार नक्की असावा असं मला वाटतं. ही सुद्धा टी टिक्का मी किती वर्ष झाले वापरते. तर या पद्धतीने एक छोटे मोठे तीन चार असे करून तुम्ही तुमच्या नऊवारी साडीवरती किंवा अशा नॉर्मल साडीवरती लुक करू शकता. कोल्हापुरी साज पण मी तिथूनच घेतलेला आहे. हे पहा, याच्यामधले जे कानातले आहे ते लसुणी माठ हार त्याच्यावरती चालते आणि असे सुद्धा घालण्यास आपल्याला छान वाटते. तर ही ज्वेलरी या पद्धतीने ठेवल्यामुळे खराब होत नाही, ह्या मोत्यांचा कलरसुद्धा जात नाही आणि जशीच्या तशी अगदी वर्षानुवर्ष सोन्यालासुद्धा पाठीमागे टाकतील अशी ही आपली ज्वेलरी कायमस्वरूपी राहते. हे या पद्धतीने फोल्ड होते म्हणून ही बॉक्समध्येच ठेवायचे. याची मोती पडलेली नाहीत की याचा कलरसुद्धा गेलेला नाही. हा खूप छान हार आहे. बऱ्याच जणींनी हा लग्नामध्ये, कार्यक्रमामध्ये हा हार वापरून हार आणि टीक सर्वांची हौस झालेली आहे. तरीसुद्धा हा अगदी माझ्याकडे जसाच्या तसा आहे. तर बघा, हा छोटे काळे मंगळसूत्र, हा टिक्का आणि ही बोरमाळ किती सुंदर असा हा साज दिसत आहे. अत्यंत छान दिसते. दोन वाट्यांचे मोठे मंगळसूत्र, ही बोरमाळ आणि ही टिक्का आणि छोटे मंगळसूत्र, अगदी जिजामातासारखा हा आपले रूप खुलून दिसते या पद्धतीने या दागिन्यामध्ये. तर हे पहा, ही कोल्हापुरी साजची सुद्धा कलर बिलकुल गेलेला नाही माझा. मी तुम्ही कोणतीही कुठेही या वस्तू घ्या, पण चांगल्या जाड फिनिशिंग, चार पैसे जास्त गेले तर चालतील, पण खूप वर्ष आरामात ही ज्वेलरी टिकते. तर अशा पद्धतीने या पद्धतीने तुम्ही हे कार्यक्रमामध्ये घालू शकता. असे माझ्याकडे हे आर्टिफिशियल ज्वेलरीचे सेट आहे. तर नवीन आता आलेले ते सुद्धा आपण ज्वेलरी आपल्याकडे आहे. ही प्रेसवाली नथ आहे, ही मुलींनासुद्धा अगदी सहज घालता येते. बोरमाळसुद्धा ही माझी लाखाची बोरमाळ आहे, त्यामध्ये लाख वापरलेली आहे, सोन्याची बोरमाळ आहे, ते दहा हजारापर्यंत मला भेटलेली. तर ही सुद्धा अगदी छान आहे, तुम्ही प्लेन साडीवरतीही वेअर करू शकता. हे मी अठरा मणी सोन्याची घेऊन सोनाराकडून बनवून घेतलेले आहे. छोटेसे गळ्याबरोबर छान वाटते. तर सोने घेणं प्रत्येकाला शक्य नसतं, कारण सोन्याचे भाव वाढलेले आहेत खूप. तर अशा पद्धतीने ही ज्वेलरी तुमच्याकडे असावी असं मला तर वाटतं. तर प्रत्येकाने तुम्ही जरी कुठे बाहेर गेला तर चांगली हेवी चांगल्या क्वालिटीची अशी ज्वेलरीमध्ये दोन पैसे इन्व्हेस्ट केले तरी हरकत नाही, कारण ते आपल्याला कायम कामाला येते.